नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. हे आहे अर्धा किलो मटण. तर मी आज आपल्या आजीच्या पद्धतीनं एकदम साध्या पद्धतीनं काळं मटण बनवणार आहे, जे की धन मसाल्यामध्ये करायचं असतं, जे की असं भाजून करायचं आहे ताजा मसाला करून. तर त्याला फक्त माझी आजी म्हणायची धन मसाला लावून करायचं आहे आपल्याला मटण, तर त्या पद्धतीनं आपण हे करणार आहे. तर हे अर्धा किलो मटण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने, आणि पाणी पण चांगलं निथरून घेतलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय करू, हळद टाकून घेऊ. हे हळद टाकून घेतली आणि नंतर माझी आजी ना आपलं त्यावेळेला कुठलं असलं जे आपलं रिफाईंड असलेलं जे आयोडीनयुक्त जे म मीठ असतं ते थोडंच भेटत होतं. साधं आपलं असलं खडे मीठ भेटायचं, तर ते खडे मीठ वापरायची, परंतु अतिशय चविष्ट असं मटण व्हायचं. तर मी हे खडे मीठ घेतलेलं आहे. पूर्ण आजीच्या पद्धतीनं करायचं आहे म्हटल्यानंतर त्याच पद्धतीनं मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. मागे पण मी एक असं अशाच पद्धतीचं एक केलेलं आहे, त्याला पण भरपूर तुमचा प्रतिसाद मिळाला. तर आता हे पण मी मटण त्याच पद्धतीनं करणार आहे, पण थोडंसं जरा वेगळं करणार आहे. तर आपण आता हे छान हळद मीठ लावून घेतलं आहे आणि ह्याला एक चांगलं दहा ते पंधरा मिनिट आपण मुरू देणार आहेत. तर आपण आता पातेल्यामध्ये शिजवायचं. तर पातेलं म्हणजे आता माझी आजी म्हणायची भगुनं, भगुन्यामध्ये शिजवायचं म्हणजे त्या पद्धतीनं आपण करणार आहे आता. तर त्याच पद्धतीचं आपण हे पातेलं ठेवून दिलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकले. तर आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. एक मोठा कांदा आपण कापून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आणि चांगला गुलाबी कलर येऊ द्यायचा याला, सोनेरी गुलाबी. तर कांद्याला कलर बघा छान आलेला आहे, सोनेरी एकदम मस्त कलर आला. आता या वेळेला आपण हे जे हळद मीठ लावून मुरायला ठेवलेलं मटण होतं ना, ते टाकून घेऊ आपण. आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. झाकण न ठेवता आपण चांगल्या याला पाच मिनिट आपण हे करणार आहे, परतून घेणार आहे. त्याला चांगला अंगचं पाणी सुटलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण आणि हाय फ्लेमवर परतून घ्यायचं, लो फ्लेम फ्लेम करायची नाही आपल्याला, हाय फ्लेमवर परतून घेऊ आपण.
तर पाच मिनिट झालेला आहे. बघा छान आता मटणला कलर पण बदललेला आहे आणि थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर या वेळेला आपण काय करू, आता जशी माझी आजी करायची सेम टू सेम त्या पद्धतीनं मी तुम्हाला करून दाखवते. तर आता या वेळेला आपल्याला गॅस करायचा आहे, एकदम स्लो करायचा आहे आणि एक परात ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम. एक चांगलं एक दीड ग्लास आपण पाणी ठेवू आणि छान ह्याला गरम होऊ देऊ. तर आपलं हे गरम होतंय पाणी तोपर्यंत आपण अद्रक आणि लसूण आपण कुटून घेणार आहे. तर हे मी दीड गड्डी लसणाची सोलून घेतलेली आणि एवढा आल्याचा तुकडा आहे. तर हे आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत, हे आपण खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेणार आहे. ह्या दोन मिरच्या एवढा आपण ठेचून घेऊ. तर चांगलं दहा मिनिट झालेलं आहे. आपलं पाणी पण बघा गरम छान झालेलं आहे, अगदी असं वाफा येत आहेत. आणि इकडे खाली पण बघा कसं पाणी सुटलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी न टाकता शिजवणार आहे हे मटण आणि स्लो गॅसवरच. आता पूर्ण सुरुवातीला पाच मिनिट आणि आत्ता दहा मिनिट असं पंधरा मिनिट झालेलं आहे. तर आणखी तीस ते पस्तीस मिनिट आपण ह्याला असं शिजवणार आहे. तर आता या वेळेला आपण याच्यामध्ये टाकू जे अद्रक आणि लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतली होती ती टाकून घेऊ आपण. आणि नंतर कच्चा टोमॅटो, एक गावरान टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. छान मिक्स करायचे, पाणीवरती ठेवायचे, गॅस स्लो ठेवायचा आहे आणि हे करायचं आहे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून तुम्ही बघू शकता. तर आता आपण कोथिंबीर याच्यामध्ये वाटली नव्हती अद्रक लसूणमध्ये, तर वरतून आपण ही अशी कोथिंबीर टाकायची चिरून आणि मिक्स करून घेऊ ह्याला आता छानपैकी. आणि परत झाकून ठेवू आपण आणि गॅस स्लोच ठेवू. अशा पद्धतीनं आमच्या पाण्यामध्ये जर शिजवलं ना तर मटणला अतिशय छान चव येते. परत आपण तेच ताट असं झाकूनच ठेवणार आहे याच्यावरती. आणि तोपर्यंत आपण जे धन मसाल्यामध्ये करायचं म्हणतात, धन मसाला पण म्हणत नव्हती माझी आजी, मसाला म्हणायची. तर ते धने मसाला जे आहे तो मी भाजून घेते, तोपर्यंत आपलं हे मटण शिजतंय.
तर हे मसाले काढून घेतलेले आहेत मी. हा एक मोठा कांदा असा पातळ एकदम असा चिरून घेतलेला आहे, जे की असा सुट्टा करून घेतला आहे. नंतर दोन चमचे धने घेतलेले आहेत. नंतर थोडंसं दगडी फूल आहे. नंतर हे तीन तेजपत्ता आहेत. नंतर ह्या लाल मिरच्या आहेत, खूप तिखट आहेत मिरच्या, तुमच्या तिखटानुसार घ्या. तर ह्या एवढ्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर उगी थोडंसं खोबऱ्याचं हे तुकडे घेतलेले आहेत, हे फक्त एवढे आहेत, अगदीच थोडे एवढं खोबरं आहे. आणि हे गरम मसाल्यामध्ये हे थोडंसं जावित्री आहे, दालचिनी, लवंग आणि उंची शहाजिरी आहे. तर हे सगळं आपण आता भाजून घेणार आहे. तर मसाला भाजायला आपण लोखंडी तवा ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी उगी तेलाची धार सोडायची आणि याच्यामध्ये सगळ्यात अगोदर खोबरं भाजून घेऊ आपण, जे की पटकन भाजलं जातं. काढून घेणार आहेत आपण याला, म्हणून अगोदर खोबरं भाजून घेऊ. छान आता खोबरं भाजल्यानंतर आपण हे थोडंसं पाणी हे तेल निथरण्यासाठी ठेवून देऊ आणि ह्याच तेलामध्ये आपण टाकू आता कांदा टाकून घेऊ. आणि कांदा छान आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे, लालच्या पण पुढे आणि करपण्याच्या अलीकडे असा भाजून घ्यायचा आहे. तर आता हे खोबऱ्यातलं सगळं तेल निथरून झालंय, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे खोबरं काढून घेतलंय मी आणि आता कांदा भाजून घेऊ. तर हा आपला कांदा छान भाजलेला आहे, करपण्याच्या अलीकडे आहे आणि थोडंसं लालसरच्या पुढे आहे. तर आता या वेळेला आपल्याला कांदा एका साईडला करून घ्यायचा आहे आणि आणखी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता टाकून घ्यायचे धने आणि काळं फूल टाकून घ्यायचे. नंतर लगेच आपण हे तेजपत्ता पण टाकून घेऊ, तोडून टाकू म्हणजे वाटायला सोपं जाईल. अगोदर कुठला एवढा मसाला आणि काय भेटत होतं, फक्त धने मसा हे दगडी फूल आणि आपलं हे तेजपत्ता एवढे तीनच, हे एवढे तीनच आणि कांदा आणि खोबरं एवढंच टाकायचं. याच्यामध्येच आपले कितीतरी छान एकदम कालवण व्हायचं मटणचं. आत्ता काय कितीही मसाले टाका, काही टाका, तरी पण काही चव येत नाही. तर आता हे उंची शहाजिरी, लवंग आणि थोडी दालचिनी जी आहे ती पण टाकून घेते मी.
आणि परत हे सगळं आपण एकत्र करून घेऊ. आणि आता सगळ्यात शेवटी टाकून घेऊ आपण ही मिरची टाकून घेऊ. मिरची पण आपल्याला भाजून घ्यायची. थोडंसं ते तेलाची धार सोडते याच्यावर पण. हे अशा पद्धतीनं छान भाजायचं आहे. मी खसखस टाकलेली नाही. बऱ्याच जण म्हणतात तुम्ही खसखस वापरत नाही, पण खसखसमुळे थोडीशी सुस्ती आल्यासारखी होते, त्याच्यामुळे मी खसखस शक्यतो टा टाळते कोणत्याही याच्यामध्ये टाकायची. जर खूपच आवश्यकता असेल तर टाकते. तर हे आपण आता छान भाजून घेतलंय. आता गॅस बंद करून देऊ आणि हा मसाला मी काढून घेते. तर हा मसाला आपला भाजून रेडी आहे. तर आता याला थोडंसं आपण थंड होऊ देऊ आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ, कारण पूर्वी पाट्यावर वाटायचे पण आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. तर हे आपलं असं छान एकदम मऊसूत असा हा मसाला वाटून तयार झालेला आहे. दुसरं आपल्याला काहीच टाकायचं नाही, याच्यामध्येच आपल्याला हे मटणाचं कालवण करायचं आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेणार आहे. आणि मंडळी, तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि आणखी एक सांगायचं म्हणजे तुम्ही जर अंबाजोगाई जिल्हा बीडच्या जवळपास राहत असाल आणि तुम्हाला जर माझ्या चिकन मटनच्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्हाला ऑर्डर करता येईल. स्क्रीनवर मी दोन मोबाईल नंबर देते, ज्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज पण करू शकता आणि किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला मिळून जातील. तर आपलं आता मटण चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झालं शिजतंय. तर आता शिजलेला असणार आहे, बघू आपण आता शिजलंय की नाही ते. थोडंसं मी पाणी टाकते याच्यावर थंड. हे बघा, सहज हाताने तुटते. याचा अर्थ आपलं आता हे मटण शिजलेलं आहे. तर आता हे काढून घेते मी दुसऱ्या ह्याच्यात, कारण मी याच्यातच फोडणी देणार आहे. तर आपण आता याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जरा मटणला थोडंसं चिकन असल्यानंतर जरा कमी लागतं, परंतु आजच्या हे मटणला एवढं काही चिकन नसल्यामुळे थोडंसं तेल जास्त टाकण्यात आले. सुरुवातीला दोन चमचे आणि आता तीन चमचे. तर आता तेल गरम झालं ना की याच्यामध्ये आपण टाकून घेऊ हा वाटलेला मसाला.
आणि छान ह्याला पण परतून घेणार आहोत आपण. भाजलेला आहे पण तरी पण थोडंसं परतून घ्यायचं, छान कलर येतो भाजीला आपल्या कालवणाला. दोन मिनिट फक्त परतून घेऊ. तेल सोडायला लागलं की बंद करायचं आपलं परत मग. हे बघा आता छान परतून झालेला आहे. तेल आणि मसाला सेपरेट झालेला आहे. थोडासा खाली चिटकायला लागला आहे म्हणजे आपलं हे झालेलं आहे. तर काही घाबरायचं कारण नाही, जरी चिटकलं असलं थोडंसं तरी पण आपलं ज्यावेळेस हे मटण टाकू ना त्यावेळेला हे निघून जातं. तर हे मटण टाकून घेऊ. मस्त सुवास एकदम घरभर सुटलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही करा. मी भाकरीमध्ये चुरून खाण्यासाठी करणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं पातळच करणार आहे. तर आता उकळी आलेली आहे, थोडंसं मीठ टाकून घेते. आणि आता आपल्याला कमी गॅसवर एकदम स्लो गॅसवर पाच मिनिट छान ह्याला कडू द्यायचं आहे. किती सुंदर कलर आला आहे ना बघा. पूर्वीच्या बायका इतक्या सुगरण होत्या ना की विचारता सोय नाही, आणि त्यातली त्यात माझी आजी विचारता सोय नाही, इतकी सुगरण की बस तिच्या हाताला खूप चव होती. आणि मी लहानपणापासून तिला बघत आलेले, त्यामुळे माझ्यावर बराचसा प्रभाव तिचाच प्रभाव आहे स्वयंपाकामध्ये तरी किमान. तर आपण आता याला पाच मिनिट छान शिजू देऊ कमी गॅसवर. तर पाच मिनिट झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. भरपूर कोथिंबीर टाकायची. सुरुवातीला पण आपण शिजवते वेळेस थोडीशी टाकलेलीच होती. बघा आता तर थोडं असं कमी गॅसवर शिजवल्यानंतर किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त आता ज्वारीच्या भाकरीसोबत चुरून खायला मस्त मजा येणार आहे आता. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते.
तर मंडळी, हे झालं माझ्या आजीच्या पद्धतीने, एकदम गावाकडच्या पद्धतीनं ताजा मसाला, धने मसाला वापरून मटणाचं छानपैकी झणझणीत असं कालवण. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you. आणि बेल आयकॉन पण दाबून घ्या. भेटूया पुढच्या अशाच छान एकदम एकदम टेस्टी टेस्टी अशा व्हिडिओमध्ये. Thank you.